तक्रार निवारण दिनी चारशे एकसष्ट जणांचे अर्ज निकाली. उपविभाग व पोलीस ठाणे स्तरावर दर शनिवारी घेण्यात येणाऱ्या तक्रार निवारण दिनामध्ये सांगली जिल्ह्यातील चारशे एकसष्ट जणांचे अर्ज निकाली काढण्यात आले आहेत. सर्वसामान्य नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक व इतर तक्रारदार यांचे तक्रारीचे यावेळी निराकरण करण्यात आला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः जत पोलीस ठाण्यास भेट देऊन तक्रारदार यांचे तक्रारी जाणून घेऊन त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी, अंमलदार यांना सूचना देऊन त्यामध्ये एकूण सेहेचाळीस तक्रारदारांचे तक्रारीचे निराकरण केले. अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यास भेट देऊन एकूण चोवीस तक्रारदार यांचे तक्रारी जाणून घेऊन त्याबाबत योग्य कायदेशीर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी, अंमलदार यांना सूचना देऊन तक्रारीचे निराकरण केले. उपविभागात तक्रार निवारण दिनामध्ये सांगली शहर उपविभागात एकशे एकोणपन्नास तक्रारीचे निवारण करण्यात आले. मिरज उपविभागात चव्वेचाळीस तर तासगाव उपविभागात चव्वेचाळीस, विटा उपविभागात सेहेचाळीस तर इस्लामपूर उपविभागात एकशे तीन आणि जत उपविभागात पंच्याहत्तर जणांचे अर्ज निकालात काढण्यात आले. एकूण चारशे एकसष्ट जणांचे अर्जावर निवारण करण्यात आले. सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की प्रत्येक शनिवारी पोलीस ठाणे तसेच उपविभागीय कार्यालय स्तरावर तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये नागरिकांच्या तक्रारी घे ऐकून घेऊन तक्रारीचे निराकरण करण्यात येते. तरी ज्यांची तक्रार असेल त्यांनी संबंधित पोलीस ठाणेला हजर राहून आपल्या तक्रारीचे निराकरण करून घ्यावे. यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.